नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलोय कुंभ राशीसाठी मे महिना कसा असेल. संमिश्र परिणाम आहे, कुठेतरी उतार चढाव आहे. आजूबाजूच्या परिस्थितीवर पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे, गाफील राहू नका, निर्णय क्षमता वाढवा, स्वतःला प्रूव्ह करा, आत्मविश्वास आणि जागरूक राहा. चांगले वाईट काय आहे याची जाणीव तुम्हाला असतेच, परंतु त्यातल्या त्यात एकदम चौकस राहून बघायचं आहे. आजूबाजूच्या लोकांना आश्चर्यित करून टाकणारे निर्णय तुम्ही या महिन्यात घेऊ शकता. खूप मेहनत करून काम करा. करिअरमध्ये उतार चढाव आहेत, नोकरीमध्ये समस्या येऊ शकतात, व्यापार अनुकूल आहे, व्यापारामध्ये चांगली सफलता घेऊन आलेला महिना आहे. विद्यार्थ्यांना कुठेतरी अडचणी आहेत, परंतु उत्तरार्ध चांगला आहे. प्रेमसंबंध मध्यम स्वरूपाचे आहेत. सुरुवातीला कुठेतरी ताणतणाव किंवा वादविवाद होऊ शकतात. उत्तरार्धामध्ये प्रेम वाढणार आहे. वैवाहिक जीवन ठीकठाक आहे. जीवनसाथीच्या बद्दल तुम्हाला कुठेतरी आरोग्याच्या तक्रारी जाणवणार आहेत. वैवाहिक जीवनामध्ये तुम्हाला व्यवस्थितशीर सगळं चालणार आहे, कुठेही त्रास नाही आहे. विदेशात राहणार जी मंडळी राहतात त्यांना स्वदेशी येण्याचे योग या ठिकाणी बनत आहेत. कार्यक्षेत्राबद्दल जर बघितलं तर मंगळ आणि राहू हा अंगारक योग निर्माण होतोय, त्यामुळे वाणीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवून तुम्हाला या कार्यक्षेत्रामध्ये वागायचं आहे. अन्यथा परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते, समस्या येऊ शकतात, अडचणी येऊ शकतात आणि त्यामुळे नोकरी किंवा कार्यक्षेत्रामध्ये कुठेतरी नकारात्मक वृत्ती तुमच्यामध्ये येऊ शकते. 14 मे नंतर ही स्थिती जी आहे ती पूर्णपणे सुधारणार आहे. कामामध्ये मन लागणार आहे. व्यापार सुरुवातीला चांगला आहे. व्यापारमध्ये तुम्हाला नवीन उत्पन्नाचं साधन मिळणार आहे. व्यापारामध्ये उन्नती होणार आहे. उत्पन्नातून तुम्हाला विदेशातून सुद्धा फायदा होणार आहे. व्यापार जे मंडळी करतात त्यांना जर नवीन व्यापार करण्याचा विचार करत असाल तर करू शकता, परंतु व्यापार करत असताना कुठेही भागीदारीत व्यापार करू नका, कारण भागीदारीमध्ये थोडासा कमजोर महिना आहे, आपसातील तक्रार होऊ शकतात. हे व्यापार वर्गाने पूर्णपणे लक्षात ठेवायचं आहे. आर्थिक बाबतीमध्ये जर विचार केला तर आर्थिक स्थिती सुरुवातीला अनुकूल आहे. सरकारी क्षेत्रातून तुम्हाला लाभ मिळू शकतात. साहस आणि पराक्रम आहे, त्यामुळे कुठेतरी आर्थिक बाजू तुमची चांगली राहणार आहे. व्यापारामध्ये जोखीम घेऊन तुम्ही व्यवसाय करणार आहात, त्यामुळे पैसा कमवाल, चांगली फलप्राप्ती होणार आहे. आर्थिक बाबतीमध्ये महिना हा अतिशय व्यवस्थितशीर आहे. आरोग्याच्या बाबतीत जर विचार कराल तर संमिश्र असा महिना आहे. कुठेतरी तुम्हाला डिसिप्लिन लाईफ जगण्याचा प्रयत्न करायचा आहे. अनुशासित जीवन जगून तुम्ही पूर्णपणे शरीराकडे लक्ष द्यायचं आहे. डोळ्याचे विकार, दात इत्यादींचे आजार होऊ शकतात, मोठे आजार नाही आहेत. खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायचं आहे. प्रेम आणि वैवाहिक जीवनाबद्दल जर विचार केला तर सुरुवातीला कठोर थोडासा महिना आहे. जोडीदाराबरोबर वाद अतिशय सुरुवातीलाच पहिल्याच हप्त्यात होऊ शकतात. कुठेतरी जोडीदार तुम्हाला तोडून बोलेल, त्यामुळे तुम्हाला त्रास होईल. तुम्ही कदाचित व्याकुळ होऊ शकता किंवा प्रेम करून चूक वगैरे केली अशी भावना तुम्हाला वाटू शकते, त्यामुळे परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. 10 मे नंतर ही परिस्थिती कुठेतरी नियंत्रणात येईल. जोडीदाराबरोबर तुम्हाला पुन्हा एकदा प्रेम किंवा जिव्हाळा वाटू शकतो. एखादा मित्र किंवा तुमच्या प्रेमामध्ये तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू शकतो. वैवाहिक जीवनामध्ये इमानदार राहा, स्वतःला प्रूव्ह करा, सत्य जे आहे तेच सांगण्याचा प्रयत्न करा. पती पत्नी वैवाहिक जीवनामध्ये वैचारिक वाद होऊ शकतात. 14 मे नंतर परिस्थिती व्यवस्थितशीर आहे. आता परिवाराच्या बाबतीत जर विचार केला तर आपसात वाद होऊ शकतात परिवारामध्ये, वाणीवर नियंत्रण ठेवायचे आहे. असंबंध असतील अशी स्टेटमेंट तुम्ही करू नका परिवारामध्ये. भाऊ बहिणींना योग्य ते यश घेऊन येणारा महिना आहे. कार्यक्षेत्रामध्ये भाऊ बहिणींच्या पूर्णपणे प्रगती आहे. आई वडिलांचं जे आरोग्य आहे ते तुमच्या चांगलं राहणार आहे. त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला कुठेतरी कार्य सफल होताना दिसणार आहे. 14 मे नंतर परिवारामध्ये तुम्ही स्वतःला सिद्ध करणार आहे, त्यामुळे परिवाराकडून तुम्हाला कुठेतरी मान सन्मान प्रतिष्ठा ही मिळू शकते. मित्रांनो, उपाय बघूया काय आहेत. खोटे आश्वासनं तुम्हाला या महिन्यात बिलकुल द्यायचे नाही आहेत. नीलम रत्न धारण करायचे आणि राधा आणि कृष्णाची तुम्ही पूजा करायची की जेणेकरून हा महिना अतिशय अजूनही चांगला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हा होता कुंभ राशीचा मे महिना कसा जाईल. हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.